सैनिकांचा, निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता. जातीयते करिता, जातीयते करिता तलवार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा गेला तो करपलेल्या रानात खळखळोनी, गेला तो करपलेल्या रानात खळखळोनी. पाषाण फोडणारा, पाषाण फोडणारा जलधार भीम होता. जातीयते करिता तलवार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा माहडी पिऊन पाणी क्रांती मशाल झाला. माहडी पिऊन पाणी क्रांती मशाल झाला. पाण्याने पेटणारा, पाण्याने पेटणारा अंगार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा तलवार भीम होता. जातीयते करिता मातृभूमीच्या दुर्धर कंठात शोभणारा, मातृभूमीच्या दुर्धर कंठात शोभणारा. ओटी निळ्या फुलांचा, ओटी निळ्या फुलांचा फुलहार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा भीमाचे गीत गाता कोकिळ कंठ होतो. भीमाचे गीत गाता कोकिळ कंठ होतो. कारण प्रताप सिंगा, कारण प्रताप सिंगा गंधार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा तलवार भीम होता. जातीयते करिता तलवार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा. जय भीम.